नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, खूप महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे. तर हे फॉर्म रिजेक्ट का झालेले आहे, कोणत्या कारणामुळे हे फॉर्म रिजेक्ट झाले आहे, कोणत्या चुका तुम्ही केलेल्या आहेत, तर याबद्दलची सर्व कारणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. भरपूर महिलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे, तर कोणकोणती कारणे आहे ज्यामुळे फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल म्हणजे पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, फॉर्मचे स्टेटस पाहण्यासाठी सर्वात प्रथम नारी शक्ती दूत ॲप ओपन करून घ्यायचा आहे. ॲप ओपन केल्यावर यापूर्वी केलेले अर्ज यावरती क्लिक करायचे आहे. आता येथे तुम्ही जे काही अर्ज केलेले आहेत ते येथे दिसत आहे आणि त्यांचं स्टेटससुद्धा तुम्हाला येथे दिसत आहे. आता पहा, स्टेटस जर डिसअप्रूव्ह दाखवत असेल, हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. पहा, ओपन झाल्यावर तुम्ही पाहू शकता this survey rejected disapprove असे दाखवेल. आता तुमचा फॉर्म कशामुळे डिसअप्रूव्ह झाला आहे याचे कारण पाहण्यासाठी येथे पहा व्ह्यू रिझन आहे, यावरती क्लिक करायचे आहे. आता पहा, हा फॉर्म कोणत्या कारणामुळे डिसअप्रूव्ह झाला आहे ते येथे सांगितले आहे. तर पहा, वैयक्तिक बँक खाते नाही, म्हणजे पहा यांनी जॉईंट खातं जोडलं होतं त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झाला आहे, म्हणजे डिसअप्रूव्ह झाला आहे. तर लक्षात ठेवा, जॉईंट खातं चालणार नाही, लाभार्थी महिलेचं स्वतःचं खातं येथे लागणार आहे. आता अजून कोणकोणत्या कारणांमुळे फॉर्म रिजेक्ट झाले आहे ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही एक लाईक करून घ्या, कारण ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे एक लाईक करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपल्या गोरगरीब खेड्यापाड्यातील माता बहिणींपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, कारण ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. आणि तसेच आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून टाका. तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील त्यांचे स्क्रीनशॉट तुम्ही टेलिग्राम ग्रुपवर पाठवू शकता, तुमचे प्रॉब्लेम सोडवले जातील. टेलिग्राम ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. तर आता पहा, हा जो फॉर्म आहे हा कशामुळे रिजेक्ट झाला आहे, तर तुम्ही पाहू शकता हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत. म्हणजे पहा, जर तुम्ही तुमच्या हमीपत्रात खुणा केलेल्या नसेल तर तुमचा फॉर्म येथे रिजेक्ट होणार आहे, म्हणजे डिसअप्रूव्ह होणार आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, नवीन फॉर्म भरताना हमीपत्रात खुणा करायला विसरू नका. खुणा जर केल्या नाही तर फॉर्म रिजेक्ट होणार आहे. आता पहा, हा फॉर्म, या फॉर्ममध्ये आधार क्रमांक हा चुकीचा नोंदविलेला आहे व बँक खाते आधार संलग्न नाही, म्हणजे तुमचा जो आधार क्रमांक आहे तो बँक खात्याशी लिंक नाही, म्हणजे जोडलेला नाही आणि आधार कार्ड नंबर हा व्यवस्थित टाकलेला नाही, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे.
म्हणून लक्षात ठेवा, येथून पुढे नवीन फॉर्म भरताना आधार क्रमांक हा व्यवस्थित टाकून घ्या, त्याला व्यवस्थित चेक करून घ्या बरोबर आहे किंवा नाही. आणि तसेच आधार क्रमांक हा बँक खात्याला लिंक असणे गरजेचे आहे. त्यामुळे आधार क्रमांक हा बँक खात्याला लिंक नसेल तर लिंक करून घ्या आणि त्यानंतरच फॉर्म भरा. आता पहा, या फॉर्ममध्ये काय सांगितले आहे. बँक खात्याचा तपशील म्हणजे खातेधारकाचे नाव, बँकेचे नाव, खाते क्रमांक, I F S C code योग्य नाही, तसेच अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. येथे खाली पहा, हमीपत्र साईन आणि I F S C code. म्हणजे या फॉर्ममध्ये काय झाले आहे पहा, यामध्ये बँकेचा तपशील व्यवस्थित दिला नाही, म्हणजे I F S C code हा चुकलेला आहे आणि हमीपत्रात सही केलेली नाही, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. त्यामुळे लक्षात असू द्या, येथून पुढे नवीन फॉर्म भरताना बँकेचा तपशील म्हणजे बँकेची जी काही माहिती विचारली आहे ते व्यवस्थित भरून घ्या आणि हमीपत्रामध्ये खुणा, नाव आणि सही या गोष्टी व्यवस्थित भरा, तेव्हाच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, नाहीतर रिजेक्ट केला जाईल. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, परंतु ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. आणि ज्यांनी ज्यांनी लाईक केले नसेल त्यांनी या व्हिडिओला पटापट लाईक करून घ्या. आता पहा, या फॉर्ममध्ये काय सांगितले आहे. अर्जदार महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र यापैकी कोणतीही एक प्रमाणपत्र ओळखपत्र म्हणून जोडले नाही, चुकीचे जोडले आहे. आणि खाली पहा, for domicile and income same document attach, attach different document for each ration card, not clear to read name. Ration card व्यवस्थित अपलोड केलेले नाही, रेशन कार्डवरती नाव दिसत नाही, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट झाला आहे. डोमासाईल आणि इन्कम सर्टिफिकेट आहे त्या ठिकाणी सेम डॉक्युमेंट अटॅच केलेले आहे. तर पहा, डोमासाईलच्या ठिकाणी वेगळं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे आणि इन्कम सर्टिफिकेटच्या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर हा फॉर्म पहा, येथे सांगितले आहे form should be fill as per Aadhaar card in English. म्हणजे याचा अर्थ आधार कार्डवर जसं इंग्रजीमध्ये नाव आहे तसेच नाव तुम्हाला येथे टाकायचे आहे. स्पेलिंग मिस्टेक करायची नाही, मराठीमध्ये चालणार नाही. त्यानंतर पहा, आधार कार्ड रेशन कार्ड महाडमधील जोडावे, म्हणजे तुमच्या आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे, पत्ता आहे, त्याच ठिकाणचे रेशन कार्ड जोडावे. या कारणामुळे हा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. म्हणजे पहा, आधार कार्ड आणि रेशन कार्ड ज्या ठिकाणी तुम्ही राहत आहात त्याच ठिकाणचे पाहिजे, म्हणजे तुम्ही जो ॲड्रेस टाकला आहे त्याच ठिकाणचे पाहिजे, तेव्हाच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल, अन्यथा रिजेक्ट केला जाणार आहे. आता हा फॉर्म पहा, रॉंग डॉक्युमेंट अपलोड. आता पहा, येथे कोणतं डॉक्युमेंट हे चुकीचं अपलोड झालं आहे हे स्पष्ट सांगितले नाही, त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करताना काही चूक केली असेल, चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाणार आहे. त्यामुळे फॉर्म भरताना डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा, कोणतीही चूक होऊ देऊ नका, तेव्हाच तुमचा फॉर्म अप्रूव्ह करण्यात येईल. म्हणजे तुमचे जे काही आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, रेशन कार्ड आहे यांचे दोन्ही साईडचे फोटो फ्रंट आणि बॅक आणि तेही पाच एम बीपेक्षा कमी साईजमध्ये अपलोड करा. आता या फॉर्ममध्ये पहा, अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजू जोडावेत. तर पहा, अर्ज हा इंग्रजी भाषेतच भरायचा आहे असे येथे सांगितले आहे. आता मला सांगा, आपण महाराष्ट्रात राहतो, आपली मातृभाषा मराठी आहे, मग मला असे म्हणायचे आहे की तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी ॲप तयार केली त्यामध्ये मराठीत का बरं माहिती दिली, ते सुद्धा इंग्रजीत द्यायला पाहिजे होती व पहिलेच सांगायला पाहिजे होते. म्हणजे ॲपमध्ये स्पष्ट उल्लेख करायला पाहिजे होता की तुम्ही फॉर्म इंग्रजी भाषेतच भरायचा आहे. म्हणजे पहा, माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की चुका तुम्हीच करता आणि इकडे गोरगरीब माता भगिनींना त्यांचा त्रास सहन करावा लागतो. त्यापेक्षा जशी तुम्ही सर्व महिलांना एस टी बसमध्ये अर्धी तिकीट जाहीर केली तशी ही सुद्धा योजना सर्व महिलांना जाहीर करायला हवी होती. तर पहा मित्रांनो, येथे फॉर्म हा इंग्रजी भाषेतच भरायचा आहे, मराठी भाषेत भरू नका. आणि कागदपत्रे म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड व मतदान कार्ड यांचे दोन्ही साईडचे फोटो फ्रंट व बॅक अपलोड करायची आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होईल, अन्यथा रिजेक्ट करण्यात येईल. आता हा फॉर्म पहा, नोंदविलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे. आणि खाली पहा, documents not clear, Aadhaar not clear. म्हणजे याचा अर्थ असा आहे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलेली आहे ते स्पष्ट दिसत नाही आहे, त्यामुळे डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर दिसेल अशी अपलोड करा. आधार कार्ड असतील, बाकीचे जे डॉक्युमेंट असतील ते व्यवस्थितपणे अपलोड करा. तसेच पहा, नोंदविलेले नाव व आधार कार्डवरील नाव यात तफावत आहे, त्यासाठी फॉर्म भरताना आधार कार्डवरचं नाव जसं आहे तसंच येथे टाका. आता हा फॉर्म पहा, येथे काय कारण सांगितले आहे, आधार not update. म्हणजे पहा, आता ज्या महिलांचे आधार कार्ड हे जुने आहे त्यावरती जन्मतारीख पूर्ण नसते, तर अशा पद्धतीने जर तुमचे आधार कार्ड असेल तर त्याला अपडेट करून घ्या. कारण अपडेट केले नाही म्हणजे आधार कार्डवर जन्मतारीख बरोबर नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या आधार कार्डवर जन्मतारीख व्यवस्थित नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या. आता हा फॉर्म पहा, कशामुळे रिजेक्ट झाला आहे, तर पाहू शकता डाटा इन मराठी लँग्वेज. आता याचा अर्थ असा आहे, तुम्ही जर फॉर्म हा मराठी भाषेत भरला तर तो चालणार नाही. तुम्ही इंग्रजी भाषेतच फॉर्म भरा, तेव्हाच फॉर्म अप्रूव्ह करण्यात येईल. आणि तुम्ही जर फॉर्म मराठी भाषेत भरला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट करण्यात येईल. आता येथे पहा, तुम्हाला जर एडिट ऑप्शन आले असेल तर तुम्ही येथे पुन्हा फॉर्म भरू शकता आणि एडिटचे ऑप्शन नसेल तर तुम्हाला काही दिवस थांबावे लागणार आहे, त्यानंतर तुम्ही पुन्हा फॉर्म भरू शकता. आता हा फॉर्म पहा, कशामुळे रिजेक्ट झाला आहे.
अर्जदार केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे. म्हणजे पहा, केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ज्या काही योजना असतात, म्हणजे संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत असतील किंवा अन्य कोणत्याही शासकीय योजनेचे पैसे हे पंधराशे रुपयेपेक्षा जास्त असतील तर हा फॉर्म तुम्हाला भरता येत नाही. याच कारणामुळे हा अर्ज रिजेक्ट झाला आहे. आता हा फॉर्म पहा, फॉर्म आणि पासबुक नावे जुळत नाही. आता हे जर कारण असेल तर बरोबर आहे, म्हणजे फॉर्मवरचं नाव आणि पासबुकवरचं नाव हे जर मॅच होत नसेल म्हणजे जुळत नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला मान्य आहे. आता पुढे पहा, यामध्ये काय कारण दिले आहे. जन्मठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदार ओळखपत्र, जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र यापैकी कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही. म्हणजे याचा अर्थ पहा, जन्म जर महाराष्ट्राबाहेर झालेला आहे आणि तिचे लग्न महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषाबरोबर झाले आहे तर या ठिकाणी पतीचे कागदपत्रे अपलोड करायची आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल. आता पुढचे जे कारण आहे ते पहा, रेशन कार्डमध्ये नाव नाही, म्हणजे महिलेचं जर रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता यासाठी पहा, जर महिलेचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल तर रेशन कार्ड पतीचे अपलोड करायचे आहे आणि त्यासोबतच मॅरेज सर्टिफिकेटसुद्धा अपलोड करायचं आहे. नवीन जी आरमध्ये तसा उल्लेख केला आहे. त्यामुळे महिलेचं नाव हे रेशन कार्डमध्ये नसेल तर मॅरेज सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, कारण या कारणामुळे सुद्धा तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. पुढचा फॉर्म पहा, कशामुळे रिजेक्ट झाला आहे. आधार कार्डवरील नावातील स्पेलिंग व अर्जाची स्पेलिंग चुकीची आहे. म्हणजे आधार कार्डवरचे जे काही स्पेलिंग आहे आणि तुम्ही अर्ज भरत असताना जे काही स्पेलिंग चुकीचे टाकले आहे त्यामुळे हा फॉर्म येथे रिजेक्ट करण्यात येत आहे. त्यामुळे फॉर्म भरताना आधार कार्डवर जशी माहिती आहे, जसे स्पेलिंग आहे तसेच येथे टाकायचे आहे. स्पेलिंग मिस्टेक करू नका, त्यामुळे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. आता हा फॉर्म पहा, कशामुळे रिजेक्ट झाला आहे. आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद करा. म्हणजे पहा, तुम्ही जे आधार कार्ड मतदान कार्ड जोडले आहे त्यांच्या एकाच बाजूचे फोटो अपलोड झाले आहे, त्यासाठी दुसऱ्या बाजूचे फोटो अपलोड करा. म्हणजे तुम्हाला आधार कार्ड व मतदान कार्ड यांच्या दोन्ही साईडचे फोटो अपलोड करायचे आहे. आता पहा, जर तुम्ही आधार कार्ड किंवा मतदान कार्डची एकच बाजू अपलोड केली असेल म्हणजे फ्रंट साईड, तर या फ्रंट साईडवर फक्त तुमचे नाव असते व दुसऱ्या साईडला म्हणजे बॅक साईडला तुमचा ॲड्रेस पत्ता असतो. त्यामुळे फॉर्म भरताना लक्षात ठेवा, तुम्हाला आधार कार्ड, मतदान कार्ड व रेशन कार्ड यांच्या दोन्ही बाजूचे फोटो फ्रंट आणि बॅक अपलोड करायचे आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म अप्रूव्ह होईल आणि असे केले नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल.
आता हा शेवटचा फॉर्म पहा, Upload both side election card. तर येथे सुद्धा मतदान कार्डची एकच बाजू अपलोड केल्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.